श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता उद्या आहे विनायक चतुर्थी, पण त्यासोबतच उद्या अंगारकी योगसुद्धा आहे. त्यामुळे उद्याचा दिवस म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला. चतुर्थी होती म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीला व्रत केले जाते. अगदी तुम्हाला वर्षभर चतुर्थी तिथीचे व्रत करणे शक्य नसेल तर फक्त अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तरी पण आपल्याला संपूर्ण चतुर्थी व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावरती कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. गणपतीचे विनायक नाव हे प्राचीनच आहे. विनायक म्हणजे विशिष्ट शासन करणारा नायक गणपती, समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड बाळगणारा, सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. अंगारकी विनायक चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. विनायक चतुर्थी मंगळवारी आली अंगारकी योग असलेली चतुर्थी म्हणतात. अंगारक म्हणजे मंगळ. आता या चतुर्थीच्या दिवशी बघा आपल्याला सेवा देखील करायची आहेत आणि त्यासोबतच आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. कारण की बघा आपण कधी कधी काय होतो, उपाय पण करतो, सेवा पण करतो, पण मग आपल्याला फळ मिळत नाही. अगदी योग्य पद्धतीने आपल्याला उपाय देखील करायचा आहे आणि सेवा देखील करायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील दारिद्र्य दूर होईल. आता या दिवशी बघा आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. या दिवशी उपवास तर करतातच, पण या दिवशी आपण जर सेवा केल्या तर बघा अगदी आता आपल्याला काय करायचं आहे, ब्रह्ममुहूर्ती ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच दुर्वा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे भगवान श्री गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आंघोळ करत असताना आपण पवित्र गंगेचं म्हणजे एखाद्या पवित्र नदीचं स्मरण करायचं आहे, जेणेकरून आपण पवित्र गंगा स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. नंतर बघा आपल्याला या दिवशी देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे.
तसेच तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावताना आपण चौमुखी दिवा लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही चारही बाजूने आपल्यावरती संकट येत असतात तर ते दूर होतील. त्यामुळे कणकेचा चौमुखी दिवा आपण या दिवशी आवर्जून लावावा. अगदी यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता, नसेल तर मग जे देवपूजेसाठी तेल वापरता ते जरी टाकलं तरी देखील चालेल. आता बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक उपाय करायचा आहे. अगदी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने करा, पंचामृताने करा, मात्र अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम गण गण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी ठेवा. नंतर गंध, फूल, अक्षदा, हळद, कुंकू, बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य या वस्तू आपल्याला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. मग एक जास्वंदीचं फूल असेल, मग एकवीस दुर्वांची जुडी असेल, मोदक असतील, पेढा असेल, आपल्याला जे होईल शक्य ते आपल्याला अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर जास्वंदीचं पान आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या इथे जिथे पण जवळपास जास्वंदीचं पान असेल तर तिथून एक पान तोडून आणायचं आहे. आता आपण हे पान खराब झालेलं किंवा त्याला मध्ये समजा छिद्र वगैरे असतील तर असं पान घेऊ नका. आता पान हिरवंच घ्यायचं. हे पान घरामध्ये आणल्यानंतर अगदी बघा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर पुसून देखील घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, त्यासोबतच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी देखील लागणार आहे. एक वस्त्र लागणार आहे आपल्याला, बाप्पांजवळ ठेवायचं आहे आणि या पानावर आपली इच्छा मनोकामना जी आहे ती आपल्याला अगदी बघा हळदीच्या साहाय्याने लिहायची आहे. जी काही इच्छा आहे तर ती आपण लिहू शकतो. मग आता प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा असेल ती तुम्ही नक्कीच त्या पानावरती लिहा, अगदी विश्वासाने लिहा. मग ज्या काही समजा समस्या असतील आपल्या जीवनामधील ते पान आपण जास्वंदीची काडी घ्यायची आणि जास्वंदीच्या काडीनेच आपल्याला ओल्या हळदीने त्या पानावरती लिहायचं आहे. बघा, दुर्वाच्या काडीने देखील तुम्ही लिहू शकता. आता लिहून झाल्यानंतर आपण हे पान गणपती बाप्पांजवळ ठेवायचं आहे. ते जी देठ आहे ती गणेशाकडे असेल याची काळजी घ्यायची. त्यानंतर दुर्वांची जुडी हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला बघा काही सेवा देखील करायच्या आहेत. अनेक वेळा काय होतं, आपण उपाय करतो पण त्यासोबत जर आपण अगदी सेवा नाही केल्या तर मग आपल्याला फळ कसं मिळेल. मग आपल्याला उपाय पण करायचा आहे आणि सेवा पण करायच्या आहेत. दुर्वांची जुडी हातात घेतल्यावर गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. अगदी तुम्ही एकवीस वेळा देखील म्हणू शकता, एकशे आठ वेळा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता किंवा एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल. किंवा मग मोबाईलवरती लावून तुम्ही ऐकलं दुर्वांची जुडी हातात घेऊन तरी देखील चालेल. तुम्हाला ज्या प्रकारे शक्य होईल तुम्ही त्या प्रकारे नक्कीच करा, मात्र सेवा करायची आहे. आता आपल्याला बघा जप देखील करायचा आहे. जी काही इच्छा आहे ती आपल्याला गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग तुमची कोणत्याही प्रकारची इच्छा असू द्या, ते नक्कीच पूर्ण होईल. आपल्याला समजा आपण जे काही कष्ट करतो त्याचे फळ जर मिळत नसेल, एखादं काम हाती घेतलेलं निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर ते देखील आपलं पा पार पडेल. आता आपण जी काही इच्छा लिहिलेली आहे तीच आपल्याला काय करायचं, एकवीस दुर्वांची जुडी त्या पानावरती ठेवायची आहे. आता हे सर्व बघा आपल्याला एका वस्त्रामध्ये मग लाल पिवळं कसंही वस्त्र घ्या आणि आपल्याला काय करायचं आहे, आता हे पान या दुर्वा बांधायच्या आहेत. नंतर सफेद दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला एक प्रकारची पोटलीच करून घ्यायची आहे. आता हे गणपती बाप्पांजवळ ठेवायचं आहे. अगदी थोडा वेळ ठेवा, एक तास दोन तास किंवा मग दिवसभर ठेवलं तरी देखील चालेल. मग आता गणपती बाप्पांच्या मरी मंदिरामध्ये जायचं आहे, उचलायचं आहे. अगदी बाप्पांचं मंदिर नसेल किंवा मग तुमच्या जवळपास जे मंदिर असेल तिथे तुम्ही गेलात तरी पण चालेल. मग आपल्याला काय करायचं आहे, हे पान घेऊन जायचं आहे आपल्याला. आता हा उपाय कुणी देखील करू शकतो, घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालेल. मात्र सुतक असेल, मासिक अडचण असेल तर यावेळेस मात्र तुम्ही हा उपाय करू नका. अगदी श्रद्धेने ही सेवा करा. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. अगदी आपल्या घरातील व्यक्तीला म्हणजे आपले जे काही नातेवाईक असते त्यांना देखील सांगायचं नाही. यानंतर बघा, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटत असते असे नाही, प्रत्येकाला असं नसतं. मंदिरामध्ये गेल्यानंतर बाप्पाला जर काही वस्तू आपण अर्पण करू शकतो, मग एकवीस दुर्वांची जुडी असेल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील, या वस्तू आपण या वस्तू आपण तिथे अर्पण करायच्या आहेत. एक दिवा देखील लावायचा आहे बघा. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, आपण दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता हे जास्वंदीचं पान आणि ह्या एकवीस दुर्वा घेतल्या होत्या तर त्यामध्ये आपण थोड्याशा अक्षदा देखील अर्पण करायच्या आहेत. आणि हे जे पान दुर्वा आता अक्षदा आपल्याला गणेशांना अर्पण करायच्या आहेत. अर्पण करण्याच्या अगोदर जी काही इच्छा आहे ती आपण पानावरती लिहिली आहे तर तीच आपल्याला तिथं मंदिरात गेल्यानंतर देखील गणपती बाप्पांना सांगायची आहे की माझी इच्छा पूर्ण होऊ द्या म्हणून. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. मग तुम्ही मंदिरात जाता वेळेस देखील या मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला होईल तेवढं तुम्ही जप करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जीवनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. आणि गणपती बाप्पांना तर विघ्नहर्ता देवता म्हणतात, त्यामुळे जीवनातील विघ्न तर नक्कीच दूर होतील. आणि आता बघा, हे आपण पान ग तिथं मंदिरामध्ये ह्या दुर्वा ते वाहिल्याच्या नंतर येता वेळेस कुठेही थांबायचं नाही, कोणालाही बोलायचं नाही. अगदी मंदिरातून डायरेक्ट आपल्या घरीच यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण आपले जे काही काम आहे ते अगदी तुम्ही तुमच्या दररोजच्या नित्यनियमाने नक्कीच करू शकता. तर अशा प्रकारे बघा आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.